आता लढत नाहीच, वन वे होणार आहे.
हा.
काय कोण आघाडी घेईल वाटते?
काय दोन्ही बी पार्टी जाम जाते या.
जाम आहे का?
फोन केला की लगेच आता फोन करू का? एक 2 मिनिटात येतो लगेच भाऊ. नुसतं फोन लावतो नाही, 2 मिनिटात भाऊ आला तर विचार.
नागठाण वाट असेल, परत आमना अंकलखोप वाट आहे, परत मंदिरं बांधलेली आहेत आणि ते सोमेश्वर मंदिर आता काम चालू आहे, गटरी आहे.
आता तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही काही सुद्धा केलं नाही. गटारीत बघितलं आहे, गोरगरीब बघितलं नाही, गरीब कुणाची भांडणं चालले आहेत, कुणाचं काय चाललंय, कुणाचं कोण दाबायला लागले. तुमच्याकडे गेलो तर तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही.
ह्याचं कारण म्हणजे ह्या 2 वर्षातच निकाल लागला. आज निवडणूकच पाहिजे असं काही नाही. असा नेता नसावा की बाबानो आष्टा गाव इथं राहणार 20 किलोमीटरवर, गोरगरिबांचे कामं सोडवायचे असले तर माणसाला इथंच राहिलं पाहिजे.
बरोबर.
आज एक 30-35 वर्षापर्यंत जयंत पाटलाकडे आमची मागणी होती, त्यांनी काहीच केलं नाही. त्या परवीन मानेकडे आम्ही गेलो, त्याच्या हिशोबाने ते दादा वाघमारे, अरविंद वाघमारे, त्यांनी भरपूर कामं केले.
इस्लामपूर तासगाव नंतर मी सध्या आलोय आष्टामध्ये. आष्टा नगर परिषदेच्या अनुषंगानं काय वातावरण आहे, इथल्या राजकीय हालचाली ज्या आहेत त्या काय नेमक्या आहेत, कोण बाजी मारणार, लढती होताना दुरंगी होणार का तिरंगी होणार, या अनुषंगानं आपण इथं चर्चा करणार आहोत. आजच्या घडीला आष्टा राजकारणावर बोलायचं झालं तर राष्ट्रवादी अजितदादा गट आणि Sharad Pawar गट हे हाय व्होल्टेज असल्याचं समजतंय. त्याचबरोबर इथं शिंदे सेना देखील ऍक्टिव्ह आहे आणि या अगोदर जसं आपण पाहिलं तसं पक्ष बाजूला राहिलेत आणि गट अग्रेसिव्ह झालेत. आजच्या घडीला राज्यातल्या पहिल्या फळीतल्या नेत्यांची आष्टामध्ये सभा होणार आहे, त्यामुळे एकदम हाय व्होल्टेज ड्रामा आहे. चौकात आहे आपण, मुख्य चौकात आहे. नागरिकांशी बोलूया, त्यांच्याशी चर्चा करूया, नेमकं काय वातावरण आहे जाणून घेऊया त्यांच्याकडे. हाय व्होल्टेज इथल्या लढती असतात, काय नेमकं वातावरण आहे? लढती दुरंगी होतील वाटतंय का तिरंगी होतील वाटतंय?
दुरंगीच.
दुरंगी होतील.
दोनच उमेदवार आहेत.
बर.
प्रवीणभाऊ माने आणि विशाल शिंदे.
बर. काय कोण आघाडी गेलं वाटतंय आजच्या घडीला?
प्रवीण मानेच घेणार.
प्रवीण माने घेतील असं
4 ते 5 हजार मतांना निवडून येणार.
तुम्ही थेट निकालाकडे वळताय, काय कारण काय नाही?
अहो, ह्याचं कारण म्हणजे ह्या 2 वर्षातच निकाल लागलाय. आज निवडणूकच पाहिजे असं काही नाही. जनतेनं ठरवलेलं आहे प्रवीण मानेंना निवडून द्यायचं. ह्याच्या मागचं कारण म्हटलं तर कामच महत्वाचं, बाकी दुसरं काही नाही. गोरगरिबाच्या घरातला मुलगा ठरलेला आहे जनतेनं. आणि असा नेता नसावा की बाबानो आष्टा गाव इथं राहणार 20 किलोमीटरवर, गोरगरिबांचे कामं सोडवायचे असले तर माणसाला इथंच राहिलं पाहिजे.
बरोबर.
जनतेत.
बरोबर.
उद्या समजा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं कुठं काय फोन पोलीस स्टेशनचा असेल, नगरपालिका काम असेल तर आम्ही सांगलीला जाऊ शकत नाही या गोष्टी.
बरोबर बरोबर.
तर आष्ट्यात आम्ही एक फोन केला तर प्रवीण माने आमच्यासाठी उपलब्ध राहतात.
म्हणजे ते आज निवडणूक असते तरी ते कायम निवडणुकीच्या अगोदरही तुमच्यासाठी सक्रिय होते आणि आज आणि उद्याही राहतील असं मला वाटतं.
100%, 100%. ह्या 8-10 वर्षात त्यांनी आजपर्यंत कुठल्याही समाज बघितला नाही, जात बघितली नाही. आज जरी कोणी फोन केला तर त्यांच्यासाठी 1-2 मिनिटात तरी का होणार उभा आहेत पाठीमागं.
ओके. मग त्यांच्या विकास कामाच्या संदर्भात काय तुम्ही सांगाल? कुठले तुम्हाला त्यांच्या कुठली बाजू म्हणजे आवडली विकासाच्या संदर्भात, कुठले प्रोजेक्ट आवडले काय?
तसं म्हणाय गेलं तर एक आता या 32 वर्ष झालं असेल, मीच एक 32-33 वर्ष झालं. आमच्या चर्मकार समाजाचं म्हटलं तर आमचे वडील वारले, चुलता वारला, ह्यात उपाध्यक्ष अध्यक्ष होते. तर आजपर्यंत जी आष्टे नगरसेवक नगराध्यक्ष होऊन गेले त्यांच्याकडे बरेच आमचे पत्रक गेले की समाजासाठी आमच्या काहीतरी एक बांधून द्या, बांधून द्या.
हा.
तर एवढं यांच्याकडे आजपर्यंत कधी झालंच नाही, नुसतं आश्वासने दिली. आणि चर्मकार समाज आता इथं तुम्हाला ह्या 6 महिन्याच्या मागची गोष्ट आहे, तयार आहे आता. परिण भाऊन मानेंना आम्ही एक शब्द टाकला की बाबा आमच्या समाजासाठी एक काहीतरी बघा, आजपर्यंत कोणी बघितलं नाही, तुमच्याकडे होईल अपेक्षा आहे. अपेक्षापेक्षा काम करून जाऊन हे महत्वाचं आहे आणि काम केलंय त्यांनी आपल्यासाठी.
मी थोडक्यात तुम्ही कामाच्या संदर्भात जे उदाहरणं देऊन बोलताय का?
अहो जनतेला काय पाहिजे असते, कुणाच्या घरात अन्न पाणी नको आहे, रस्ता पाहिजे, गटर पाहिजे, कुणाच्या समाजाचं एक काम असेल, कुणाला आता समजा मुस्लिम समाजात आपल्या मयत असते त्या टायमाला तिथं अंधारात करायला लागायचं बॅटरी घेऊन.
बरोबर. जो ते जे कमावणार आहे. बरोबर. मूलभूत सुविधा. बरोबर. बरोबर.
आज तिथं गेला तर अरबाज मोजावरच्या अंडरखाली प्रवीण भाऊंना सांगून तिथं मोठे मोठे लाईट जे असतात काय म्हणते त्याला, हाय स्मार्ट करून दिलेत.
हॅलो. हा. ओके.
हां बघू शकता, काय अडचण नाही, ते केलेलं आहे सगळं.
ओके. ओके. आपण पाहिलं असेल विकास इथला बोलतोय आणि जो विकास करणार त्याच्यासोबत आम्ही राहणार असं म्हणताय. काय सांगाल तुम्ही, काय वातावरण आहे आष्ट्याचं, काय वाटतंय तुम्हाला?
आमच्या मात्र अर्ज का नाही बोल.
आष्ट्याचं काय म्हणतंय, लढती दुरंगी होतील का तिरंगी होतील? इथलं राजकारण काय म्हणतंय?
दुरंगी.
दुरंगी होतील. काय वाटतंय तुम्हाला, कसं वातावरण आहे? आघाडी कोण घेईल वाटतंय? राष्ट्रवादी कुठल्या आघाडीवर आहे वाटते?
आता तसं बघायला गेलं तर प्रवीण मानेशिवाय दुसरा कोणीच नाही अशी परिस्थिती घडलेली आहे. प्रत्येक घरोघर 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 जाऊन त्यांनी कामं केलेली आहेत, कामं करत आलाय, कामं करायला लागलाय. अपरात्रीच हाक मारली तरी तो येतोच, परंतु दुसरे आपल्याकडे कधी आले बी नाहीत, येणार बी नाहीत. आता येतात आम्हाला मतं द्या म्हणून, आम्ही म्हटलं ठीक आहे तुमचंच आम्ही आहे, अशा पद्धतीत आमचं चाललेलं आहे.
हा. हा.
पण प्रवीण माने हा एकमेव माणूस चांगला आहे आणि गोरगरिबांच्या लागीचा आहे, तो गरिबीतून वर आलेला आहे आणि त्यानं आत्तापासून गाव उचलून धरलेलं आहे आणि गावाला त्याने सहकार चांगलं केलेलं आहे. आता तुमच्याकडे सत्ता असताना तुम्ही काही सुद्धा केलं नाही, गटारीत बघितलं आहे, गोरगरीब बघितले नाही, गरीब कुणाची भांडणं चालल्यात, कुणाचं काय चाललंय, कुणाचं कोण दाबायला लागलंय, तुमच्याकडे गेलो तर तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं नाही, त्यांचंच बरोबर आहे, तुम्हाला कोर्टात जा, अशा आम्हाला भावना त्यांनी दाखवल्या. त्यामुळं आम्हाला ती बरोबर वाटलं नाही आणि आम्ही आपलं 2014 पासून निशिकांत दादांच्या बरोबर आम्ही राहिलो, परवीनच्या बरोबर राहिलो, ते शेवटपर्यंत आम्ही राहणार आहे.
हा. हा.
त्याचा काय वाद नाही. आमच्याकडे फोटो येत्यात जात्यात, आम्हाला मागणी मागत्यात करत्यात, आमचे फोटो काढून काहीतरी ह्याच्यावर मोबाईलवर टाकत्यात, त्याचा काही उपयोग नाही.
हा.
मनात जे आहे तेच होणार आहे, मनात जे करायचं आहे ते गच करणार आहे आम्ही. आजपासून आम्ही हेच करत आलो आहे.
तुमची सांभाळ केला, तुमचे सगळ्या काय गोष्टी आम्ही केल्या, परंतु आमच्या दारापासून तुम्ही आला नाही, कधी आमची चौकशी केली नाही. ह्या पोराला हाक मारली तरी तो पळत येतो. आया बहिणी त्याला चांगले भाऊ म्हणून मानतात. आमची मुस्लिम समाजाची सुद्धा सगळे लोक त्याला मानतात आणि तो माणूस चांगला आहे आणि चांगला आहे म्हणूनच आम्ही नाही का त्याला सहकार करायला लागलोय, आम्ही त्याला मतं देणार आहे.
म्हणजे हेच वातावरण पंचक्रोशीत.
हा, हे ह्याच्याशिवाय दुसरं काय सांगायचं आहे.
ओके ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. अनेक गृहस्थ आहेत आपल्याजवळ. काय सांगाल तुम्ही, काय वातावरण आहे इथल्या राष्ट्रवादीमध्ये? हाय व्होल्टेज इथे लढत होणार असं म्हणतायत, काय वाटते तुम्हाला?
आपल्याला तर म्हणते ते प्रवीण मानेच नगराध्यक्ष झाला पाहिजे, त्याच्या सीटा निवडून आल्या पाहिजे.
होय.
पण आमच्या माणसाला अर्ज का नाही?
हा,
अरबाज मुजावरला,
एक मिनिट. हा, तुम्हाला काय म्हणायचं?
अरबाज मुजावरला आमच्या अर्ज का दिला नाही तुम्ही? नगरसेवकला इथं का त्याला फॉर्म दिला नाही तुम्ही?
हा, ओके.
का का बाहेर काढला?
मग आता ज्या लढती होणार आहेत त्या कशा कशा होतील वाटते तुम्हाला? कोण आघाडी घेईल असं वाटते तुम्हाला?
ते काय माहित नाही. आम्ही भावासाठी बोलतोय, अरबाज मुजासाठी आम्ही बोलतोय.
ओके.
अरबाज मुजावरला आम्हाला हे केलं नाही.
हा, तुम्ही जे म्हणताय.
विकास कामावर तर प्रवीण मानेंनी भरपूर कामं केलेली आहेत, भरपूर म्हणजे भरपूर काम.
हा, भरपूर काम केलेलं आहे. ओके.
हे बघा, हे आमचं समाज मंदिर आहे, चर्मकार समाज आहे.
हा, ओके ओके.
आज एक 30-35 वर्षापर्यंत जयंत पाटलाकडे आमची मागणी होती, त्यांना काहीच केलं नाही.
हा, बर.
त्या प्रवीण मानेकडे आम्ही गेलो, त्याच्या हिशोबाने ते दादा वाघमारे, अरविंद वाघमारे त्यांनी भरपूर कामं केले.
हम्म. हा हा हा.
पण प्रवीण मानेने 24 तासामध्ये कधी पण सुख असो दुःख असो, कुणाच्या पण अडचणी असो, त्यांनी सगळी कामं केलेली आहेत.
ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही म्हणताय असं इकडं आसपास वातावरण आहे असं वाटतं.
आमच्याकडे तर आहे.
हे प्रवीण माने आहे तुमच्याकडे.
हा, आणि थेट नगराध्यक्षाला उभा आहे ना, तो 100% येणार.
बर बरं बरं बरं.
चौकात
मटेन मार्केट चौकात आहे आपण. प्रवीण माने इथं आघाडी घेतील असं ठाम मत आहे. म्हणजे ज्या ज्या ज्याच्याशी आपण चर्चा केली, प्रवीण माने रात्री आपल्यासाठी उभा राहणार आहेत. गेल्या अनेक वर्ष त्यांचे काम आहे. विकास कामाचं उदाहरण देखील इथले नागरिक देत आहेत. जाऊया पुढे, अजून कोण कुणाला काय वाटतंय, आष्ट्यामध्ये कोणाचं काय वातावरण आहे बघूया.
ज्यांनी काही कामं केलेली नाही.
चला जाऊया पुढच्या चौकात. तुम्ही तुमच्या परिसरात आम्ही आलोय आढावा घ्यायला. नेमकं काय वातावरण आहे, कशी लढत होण्याची शक्यता आहे?
आता काय प्रवीण भाऊ 100% त्यात काही विषय नाही.
बर.
मग आता काय दुसरे असतील त्यांचा काय विषय नाही आमच्या इकडे.
हा
काय असतील ते प्रवीण भाऊ. आता ह्या जो रस्ता केलेला आहे ते भाऊनीच केलेला आहे.
हा. बर.
परत हे मंदिर ब्लॉक हे भाऊनीच केलेलं आहे सगळं.
हा हा. बर. मग तुम्ही प्रवीण भाऊ म्हणता, कारण काय? आता हे विकास कामं तर केलं.
कारण काय म्हणजे कामं सगळी भाऊनीच केलेली आहेत.
बर.
त्यामुळे ह्यांनी काही कुठलं काम काही केलेलं नाही आमचं.
हा.
त्यामुळं काय सांगेल ते काम आपलं केलेलं आहे.
हो.
त्यामुळं काही विषय नाही इकडं काय.
प्रवीण भाऊ सक्रिय असतात काय? सक्रिय म्हणजे कार्यकर्त्यांच्या मदतीला आग देणारा माणूस आहे.
हो, सक्रिय लगेच फोन केला, लगेच लगेच फोन केला की लगेच. आता फोन करू का? एक 2 मिनिटात येतात लगेच भाऊ. नुसतं फोन लावतो नाही, 2 मिनिटात भाऊ आला तर विचार.
म्हणजे त्यांची ओळखच आहे ती.
हो हो, ओळखच आहे, त्यात काही विषय नाही. कुणीही फोन लावून दे, मी लावून दे किंवा बारका लहान पोरगं जरी लावलं तरी ते येणार भाऊ, त्यात काही विषय नाही.
म्हणजे कामं करणारा, कामाचा माणूस आहे.
काम 100% कामं, तुम्ही कुठलंही काम सांगा भाऊ काम करते. असं काय नाही की बाबा ही काम सांगितलं आणि केलेलं नाही, असं काय नाही भानगड काही सगळं तिथं.
म्हणजे सांगितलं की होणार.
सांगितलं की 100%. कधी आत्ता फोन लावा किंवा रात्रीचा फोन लावा, भाऊ येते, त्यात काही विषय नाही.
नाही, आष्टेकर आता त्यांना यावेळी देतील संधी असं वाटतं.
हां, नाही नाही, 100%, त्यात काही विषयच नाही.
प्रवीण भाऊ 100% येतील. त्यांची विकास कामं पाहता लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत कुणीही फोन केला तर त्यांच्या हक्केला ओ देणारा तो माणूस आहे. त्यामुळे यावेळी आष्टेकर त्यांना संधी देतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. जाऊया पुढं आणि काही नागरिकांशी बोलूया, त्यांना काय वाटतंय जाणून घेऊया. सध्या मी आहे बसवडे चौकात, लवंगेश्वर मंदिर परिसरात आहे. एक नागरिक आहेत, काय सांगाल तुम्ही, काय नेमकं वातावरण आहे? अटीतटीची लढाई होईल असं वाटतंय, कोण आघाडी घेईल वाटतंय, वातावरण काय कसं आहे?
कसं आहे म्हणजे आता ज्याचे त्याचे आता नशिबावर राहिले.
हा.
ज्यांनी ज्यांनी कामं काय काय केलेत त्यांची आघाडी घेऊ शकते त्याने.
बर, आता मला सांगा, काय विकास कामाच्या संदर्भानं जर बोलायचं झालं तर कोणी कामं केलं असं वाटतंय गेल्या 5 वर्षाचा आढावा घेतला तर?
हां. आता इथं रस्त्याची कामं, बोळातली कामं म्हणा, असं देवालयाचं हे ब्लॉक ब्लॉक बसवणे, हे असे काम केलेले आहे.
हा. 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 कुणी केलेले आहे?
प्रवीण माने.
प्रवीण माने.
हां.
नाही, प्रवीण माने सक्रिय आहे तिथं.
हां, आहेच.
सक्रिय आहे. आता निवडणुका आत्ता लागल्यात, मात्र ते सक्रिय आहेत तुम्ही म्हणताय. किती किती वर्ष, म्हणजे वर्षानुवर्ष ते आपल्या कामात आहेतच का?
हां. होय. नाही, आत्ताच चालू आहेत, एक 5 वर्ष झाले.
हा, म्हणजे ते आता तुम्ही म्हणताय प्रवीण माने काम करतायत, आता हे तुमचं मत झालं, पण आसपास काय तुमच्या वातावरण आहे?
हां, करतात. आता ते आसपास आता काय तरुण पिढी तर आहे, वयस्कर माणसं आणि ते आहे ते.
हा. हा.
त्यात आता बघूया काय काय लहानापासून मोठ्यापर्यंत आहे तिथे आहेत.
हम्म. आहेत. ओके. आष्ट्यातल्या अंबाबाई मंदिर परिसरामध्ये आहे, काही नागरिक आहेत, त्यांना विचारूया. काय सांगाल, इथलं वातावरण कसं आहे? लढती दुरंगी होतील वाटते की तिरंगी होतील वाटते? आता एकंदरीत राष्ट्रवादीतच सेन्सिटिव्ह लढती होतील असं वाटतंय का, का यापेक्षा काही वेगळं वातावरण असेल?
इथं आता लढत नाहीच, वनवे होणार आहे.
हा.
विलासराव शिंदे यांनी इतकं काम केलं इथं न सांगता, सांगायची गरज पडली नाही.
ओके.
गटारी असू देत, रस्ते असू देत, समाज मंदिर असू देत, देवळांचं जे नूतनीकरण असू दे, किंवा आमच्या कब्रस्तानमध्ये 576 घरं बांधून दिली आहेत, न सांगता दिलेली आहेत. 35,000त संडास बांधून होत नाही. त्यांनी आम्हाला घर दिलंय, निवारा दिलाय आणि आम्ही त्यांचंच कार्य करणार आणि ते निवडून येणार 100%.
तुम्ही थेट निकालाकडेच जाताय, विकास कामं एवढी.
होय, विकास कामं एवढी केल्यावर म्हटल्यावर दुसऱ्याकडे का जायचं कामच काय आपल्याकडे? हा.
आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया. आष्टा
शहर विकास आघाडी आणि सगळे विरोधक एकत्र येऊन जे इथं लढत चाललेली आहे, त्या लढतीमध्ये आष्टा शहर विकास आघाडी हे फुल फॉर्मात असून सत्ता आष्टा विकास आघाडीचीच येईल.
हा.
कारण आष्टा गावामध्ये स्वर्गीय विलासराव शिंदे यांचा काम आणि जयंत पाटील, आमदार जयंत पाटील यांची साथ, या दोघांच्या दुहीमुळे आष्ट्याचा चौतर्फ विकास झालेला आहे.
हा.
विरोधकाकडून जे विकासाची गोष्टी करण्यात येत आहेत ते सर्व भूलथापा आहेत आणि बोगसगिरीचा विकास त्यांनी दाखवत आहेत.
हा. हा.
होय.
एक आजी आहेत, मला वाटतं गहू नीट करायला लागेल. विचारा त्यांना, काय काय आजी, काय वातावरण आहे, कोण कामाचा माणूस कोण आहे?
काय मला प्रवीण माने त्यांनीच केलंय हे सगळं, रस्त्याचं काम केलंय, आमचं दवाखान्याचं बी केलंय त्यांनी काम केलंय, थोडे भाव केलंय.
हा. दवाखान्याचं केलंय? काय केलंय, काय नेमकं काय अडचण होती?
ती माझे ही एक काय ती इंजिग्राफ केलेली होती, इस्लामपूरला होतं दवाखान्यात, तसं केलंय त्यांनी.
हा. बर. म्हणजे ऑपरेशन.
हां हां, झालं. होय.
बर, तुमचं काम केलं तर तुम्ही कामाचा माणूस आहे काय?
होय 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 होय.
आहे कामाचा माणूस. वातावरण चांगलं आहे का त्यांना?
हाय हाय, चांगलं आहे वातावरण त्याचं.
आहे चांगलं.
हा, हाय हाय, सगळं चांगलं आहे.
आजी तर म्हणतायत वातावरण चांगलं आहे.
होय होय.
जाऊया आणि काही नागरिकांशी बोलूया आपण. आष्ट्यातल्या मिसळवाडी रोडला आहे मी. नागरिक आहेत, शेताकडे चाललेत, कदाचित खुरपा आणि पाण्याची बाटल्या म्हणले शेताकडे चालले.
शेतात वैरणी जाणार.
काय काय गडबड काय शेताकडे?
काय वैरणी जाणार जनावराला.
जनावरांची वैरण. हा हा. राजकीय वातावरण काय तापले म्हणतात, काय कसं कसं काय काय?
तापले आता दिसते, तापलेलं दिसते या.
हा, तापले.
होय.
काय कोण आघाडी घेईल वाटते? काय
काय दोन्ही बी पार्टी जाम जात या.
जाम आहे मग काय कळाय मार्ग नाही.
तसं काही काय मार्ग नाही.
तर वातावरण तापले एवढे फिक्स आहे.
तापलंय वाटलं, दोन्ही बी पार्टीचं तापलंय या.
तापले. काय विकास कामाच्या संदर्भात गेल्या 5 वर्षात काय कोणी केले का नाही केले, काय करायला पाहिजे?
आता या या आता आड्याला या 5-6 वर्षात, 7-8 वर्षात प्रवीणभाऊ माने जरा धडपड करून काहीतरी कामं वापर राहिलेली केलेले आहेत.
हा हा. केलेले आहे.
केलेले आहेत.
मी कामं करतात ते.
कामं करतात, काम करतात, काम चालूच आहे करायचं त्यांचं.
बर, मग आष्टेकर आता परत संधी देतील असं वाटतंय काय?
काय तसं सांगू शकत नाही.
हा, काय सांगता येणार नाही,
काय सांगता येणार नाही. काय जनतेवर राहिलं ना, जनतेवर राहिलं.
जनतेवर राहिलं. हा
जनता कुठलं काय सांगता येत नाही. जनता थोडी पावलाला बदलत्या, त्यामुळे जनतेजवळ काय सांगता येत नाही.
हा हा. काय सांगा तुम्ही, आष्ट्याचं राजकीय वातावरण कसं आहे? दुरंगी लढत होईल वाटते का तिरंगी ऐनवेळी होईल वाटते, कसं काय?
आष्ट्यात आत्ता दुरंगीच लढत होईल आणि दुरंगी लढतीमध्ये घासाघासून प्रवीण भाऊ माने निवडून येतील असं वाटतंय आम्हाला.
ओके, प्रवीण माने निवडून येतील असं वाटतं. का निवडून येतील असं वाटतंय?
होय. त्यांनी कोरोनापासून जी कामं केलेली आहेत, जवळपास त्यांनी आष्ट्यात जवळपास 235 कोटीची कामं केलेली आहेत.
हा. बर बर.
खंडोबाजी मंदिर असतील, परत निनाई मंदिर असेल, त्यांनी बऱ्याच ठिकाणी स्वखर्चातनं कामे करून निशिकांत दादांच्या माध्यमातून केलेले आहेत.
बरं, तुम्ही म्हणताय 235 कोटीचे, पण ते सत्तेत तर नाही आहेत. मग पैसे निधी आणला कुठनं, काय कसं?
सत्तेत नसले तरी त्यांनी सरकार त्यांचं असल्यामुळे त्यांनी स्वतः धडपड करून निशिकांत दादांच्या माध्यमातून, चंद्रकांत दादांच्या माध्यमातून निधी आणलेला आहे खालीपर्यंत आता.
म्हणजे राज्यात ते सरकार असल्यामुळे त्यांनी ते केलेलं आहे.
हा,
काय विकास आष्ट्यातल्या विकास कामाच्या संदर्भात काय सांगाल आम्हाला, काय विकास केला?
असे विकास कामात आता त्यांनी जे मोठं मोठं रस्ते केलेले आहेत, नागठाणवाट असेल, परत आमना अंकलखोप वाट आहे, परत मंदिरं बांधलेले आहेत आणि ते सोमेश्वर मंदिर आता काम चालू आहे, गटरी आहेत, गटरी पण जवळपास कॉन्क्रीटमध्ये गटरी बऱ्याच बांधून घेतलेल्या आहेत प्रवीण भाऊंनी.
हा, ओके, बर, ओके. तर विकास कामाच्या संदर्भानं तुम्ही म्हणताय, पण का ऐन वेळ एखाद्या नागरिकाला एखादी अडचण आली, कुणाचं काय दवाखान्याचं आहे किंवा कुणाचं पोलीस स्टेशनचं आहे, अशा वेळी ते उभा राहणारे आहेत का?
100% एक फोन केला पाचव्या मिनिटाला प्रवीण भाऊ जाग्यावर येऊन उभा राहतो. ते गट तट बिना बघता काम करतात.
उभा राहतात, म्हणजे त्यांचे ऍक्टिव्ह आहेत ते.
होय होय, 100% उभा राहतात. ऍक्टिव्ह आहेत, एकदम ऍक्टिव्ह.
निवडणुका असल्या तरी याच्या अगोदर अनेक वर्ष झालं हे तुम्हाला अनुभव आहे,
होय होय, आधीपासून ऍक्टिव्ह आहे.
म्हणजे आष्टेकर त्यांना स्वीकारतील असं वाटतंय.
होय, 100% स्वीकार.
आपण पाहिलं असेल आष्ट्यात ज्या ज्या माणसांशी आपण बोललो, काही महाविकास आघाडी म्हणतात, काही महायुती म्हणतायत, पण एक नाव वारंवार समोर येते, प्रवीण माने. का या खोलात आपण गेल्यानंतर समजते की हा माणूस फोन केल्यानंतर काही मिनिटात समोर आपल्या उभा राहतो. सामान्यांचे विकास कामं असतील, पोलीस स्टेशनचा असेल, आरोग्यदूत म्हणून त्यांचं बरंच काम आहे, अशा अँगलनं ते प्रत्येकाला मदत करणारा माणूस आहे आणि हा माणूस पुढच्या काही वर्षात आम्हाला साथ देईल असा विश्वास आष्टेकरांना आहे, म्हणूनच ते संधी देण्याच्या विचारात आहेत. पाहूया, पुढील अपडेट घेऊया, तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.